राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. श्री गुरुचं स्मरण वंदन करून उपस्थित समस्त संत मंडळी, भाविक श्रोते, मातृशक्ती या सर्वांनाच आजच्या या महापर्वकाळ एकादशीच्या शुभकामना व्यक्त करून व्यासपीठावरून साष्टांग दंडवत प्रणाम आहे. आताच आपण चातुर्मास निमित्ते आयोजित केला गेलेला असा हा कार्यक्रम आणि या निमित्ताने आदरणीय महाराजांचे सत्संग आपण या ठिकाणी श्रवण केलेला आहे. उरलेल्या वेळामध्ये थोडंसं काम आता माझ्याकडे आलेलं आहे. कोणी पत्रवाळी टाकलं, कोणी जेवू वाढलं, आता पत्रवाळी काढायचं काम माझ्याकडे आहे आता, कारण तसं ठेवता येत नाही आता पत्रवाळ्या. तर खूप सुंदर असा हा योग या राम मंदिर प्रांगणामध्ये अशी चांगली उपयुक्त जागा, एकांतवास, ना कुठलंच काही अडचण नाही, उपद्रव नाही, त्रास नाही इत्यादी अनेक प्रकारांनी सुलभ आणि अनुकूल अशी जागा म्हणजे ही राम मंदिराची जागा आहे. या मंदिरामध्ये राहण्यापुरती व्यवस्था, खाण्यापुरतं आहार सर्व काही उपलब्ध आहे, मिळालं.
अशा 4-5 लोकांनी इथं सातत्यानं चातुर्मासाचा उपक्रम चालवला. काकडा, हरिपाठ, ज्ञानेश्वरी पारायण, भागवत कथा इत्यादी कार्यक्रमांनी तो रोज असा हा उपक्रम चालला. चांगल्या प्रकारे तो सिद्धीला गेला. निर्विघ्नपणानं तो पार पडलेला आहे. त्याबद्दल महापुरुष, संत, देव यांची कृपा आपल्यावर आहे एवढंच आपण सांगू शकतो. धन्यवाद करण्याची आपली पात्रताही नाही. उत्तरोत्तर आपल्या जीवनामध्ये आता आपणाला कोणीकडे जायचं आहे हे चातुर्मासामध्ये शिकायला मिळालं. आपली दिशा कोणती असावं, दशा कोणती असावं, मार्ग कोणता असावा इत्यादी गोष्टी काही पाहायला मिळाल्या. सज्जन हो, ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितल्याप्रमाणे ज्ञानेश्वरीमध्ये त्यांची एक ओवी आहे. मला ओवी पाठ नसली तरी भाव पाठ आहे आणि आपणाला गरज भावाची आहे. भावबळे आकळे. आणि तसंही ज्ञानेश्वर महाराजांच्या ज्ञानेश्वरीबद्दल अनेक संतांनी सांगितलं की भाव धरोनिया वाचे ज्ञानेश्वरी, ओवी धरोनिया नाही. ओवी तर धरावंच लागते वाचिताने. तर असा भाव आहे. आपणाला मनुष्य जन्म मिळाला, श्रेष्ठ अधिकारी जन्म आहे, भगवत प्राप्ती करून घेण्याचा अधिकारी जन्म आहे, हरिप्राप्तीची योग्यता असलेला जन्म आहे, आदी आदी. परंतु हरिप्राप्ती करता करता किंवा हरिप्राप्ती करायचं सोडून त्याला ओलांडून, त्याला डावलून आपण संसार प्राप्तीच्या मागे लागलेले जीव. याच्यासाठी एक ओवी माऊलीने लिहिलेली आहे. सुंदर ओवी आहे. मृगजळाचा पूर पाहिला. मृगजळ म्हणजे सर्वांना माहिती असेल. उन्हाळ्यामध्ये अति उष्णता जेव्हा होते तेव्हा झळझळ झळझळ असं पाण्यासारखं झळकते. पाणी नसते पण पाण्यासारखं भासते. त्याला काय म्हणतात? मृगजळ. आणि मृग नाव आलं त्याला की त्या जे हरिण आहे, हरण, त्या हरिणाला ते पाणीच आहे, सत्य आहे असं ते वाटते त्याला, म्हणून त्याचं नाव मृगजळ आहे. आणि ते मृगजळाच्या पाण्याला पाहून ते पिण्यासाठी, मृगजळ पिण्यासाठी पळत निघाला. जाता जाता वाटेमध्ये अमृताचा कुंभ होता, त्याला ठोकर लागली, त्याला ओलांडून त्याला सांडून कोणासाठी पळाला पुढे? मृगजळासाठी. अशी एक ओवी आहे, असली तर काढा, तोपर्यंत शोधा. भाव तर झाला आपला. तसं हरिप्राप्ती करून घेण्यासाठी आलेला जन्म हरिप्राप्तीला ओलांडून ठोकर मारून कोणीकडे पळाला आता? मृगजळ. मृगजळ याचा अर्थ की दिसतंय पण नसतंय, वाटतंय ते नाही, दिसतंय सत्य पण नसतंय सत्य ते. तसा हा संसारही आपणाला वाटतो तसा तो नाही, तो मिथ्या आहे. पण हे आपणाला नाही समजत, कारण की स्वप्नातल्या माणसाला स्वप्न कधीही खोटं वाटत नाही आणि जाग झाल्यानंतर स्वप्न कधी सत्य राहत नाही. तसं तुम्हाला आम्हाला संसार खोटा कधी वाटला नाही, वाटत नाही, वाटणार नाही असं म्हणत नाही. एखादी संताची कृपा झाली तर वाटू शकतं ना. असं आम्ही मृगजळाच्या आशेनं पळालो, ओलांडून अमृत कुंभाला ठोकर मारून आम्ही पुढे निघून गेलो. हरिप्राप्ती ओलांडून आम्ही संसार प्राप्तीकडे निघालो. मग संत काय करतात की या गोष्टीपासून सावध करतात आपणाला, ज्याच्यासाठी आलो त्याची जाणीव करून देतात. हे चातुर्मास आहे. चातुर्मासाचा उद्देश काय आहे? आणि बघा, देवासाठीच समजावून देणं, देवाच्या दिशेनं लावणं, देवाकडे पाठवणं हे संतांचं कार्य आहे. 4 महिने चातुर्मास झाला, काकडा केलं, हरिपाठ केला, सत्संग झाला, भागवत झालं. तुम्हाला कोणाला माहीत नव्हतं, होतं का? जोपर्यंत हे माहीत नव्हतं तोपर्यंत ते देवासाठी झालं.
कळालं तुम्हाला? आज जे आपण कार्यक्रम ठेवलो तो कोणासाठी ठेवलेला आहे? आता जगासाठी. आता लोकांना आम्हाला माहिती करायची आहे की आम्ही चातुर्मास करणारे बहादूर आहोत, आम्ही संत आहोत, आम्ही साधू आहोत आणि तुम्ही काहीच नाही आमच्या पुढे. हे सांगण्यासाठी तुम्हाला बोलून घेतलं आज एवढ्या लोकांना. जोपर्यंत आमचं भजन साधन लोकांना माहीत होत नाही तोपर्यंत ते कोणाला पोहोचते? आणि ज्या दिवशी लोकांच्या संबंधात आम्ही येतो त्यावेळेस आमचं भजन कोणाला पोहोचते? आता हे लोकाचं भजन आहे, देवाचं भजन आज नाही. पण त्याच्यातही एक सोय आहे. असं इतकं नाराज होऊ नका महाराज मंडळीने. अजून एक सांगतो पुढे. लोकांच्या संबंधात आल्यानंतरही जेव्हा लोकाकडून काही घेण्याची अपेक्षा नसून जर करीत असाल तर तेही भजन देवाला पोहोचल्याशिवाय राहत नाही. हे सोय आहे, म्हणून एवढं काही नाराज व्हायची गरज नाही. तर हे आमचं भजन जे आहे ते देवासाठी झालं पाहिजे, लोकांसाठी नाही. आणि याच्यासाठी उद्देश एकच असावा, देव. महाराजांनी भिकाऱ्याचा उल्लेख केला. भिकारी गुरुवर्य महाराज सांगायचे, ज्याला साधू व्हायचं त्याने भिकाऱ्याकडे काही शिकावं लागते. भिकारी म्हणजे काय? एखाद्याच्या दारामध्ये भिक्षा मागण्यासाठी जातो तेव्हा त्या भिकाऱ्याचा त्या घरी गेलेल्या घरी सन्मान होत नाही, सत्कार कोणी करत नाही. आओ आओ, बैठो बैठो, पाणी पिओ, चाय पिओ, भिकाऱ्याला कोणी म्हणते काय? कोणी म्हणत नाही. पण हे तिथं गेल्याशिवाय राहत नाही. गेल्यानंतर चाय पाणी तर नाही तर नाही, पण शिव्या दिल्याशिवाय राहत नाही. तुला का रोग आला का? मांस मावना गेले अंगावर, लटच्या लट आहेस, करून खायला येईना का? शिव्या. भीक नंतर देतील, पण आधी काय देतात? पोटभर शिव्या. तरी ते शिव्याकडे ध्यान त्या भिकाऱ्याचं नाही, सन्मानाकडे ध्यान नाही, अपमानाकडे ध्यान नाही, शिवी देण्याकडे ध्यान नाही, दुःख नाही त्याचं. एवढ्यावर भागत नाही, दारात बसलेली कुत्रीला लावून देतात भिकाऱ्याच्या मागे. त्याच्या हातामध्ये एक काठी राहते, ते काठीनं कुत्र्याकडे असं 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 करून त्याला थांबवते. कुत्रं आपल्याला चावण्यासाठी भुंकत यायला याच्या कुत्र्याकडे ध्यान नाही. जे कुत्र्याकडे ध्यान देत नाही तेच भिकारी.
समजलं? समजलं असलं तर समजलं, नाही समजलं तर सोडून द्या. आणि मग याचं ध्यान एकच आहे, फक्त आणि फक्त सुपात आणाली की टोपल्यात आणाली. काय ध्यान आहे? लक्ष, एक लक्ष. साधू संतांनी एक लक्ष प्राप्त केलं आणि आम्ही तर कोट्यावधी रुपये प्राप्त करालो, लक्ष नाही. त्यांनी काय प्राप्त केलं? एक लक्ष. त्यांचं लक्ष आहे परमात्मा. भजन करायचं आहे मला परमात्मा प्राप्तीसाठी, उपास धरायचा आहे, साधन करायचं आहे, जे काही करायचं आहे ते देव मिळाव. देवासाठी कोण करावे? आता सकाळी खूप काही सांगून दिलो तिथं मी, तुम्ही सगळे नव्हता तिथं, पण आमच्या मनामध्ये अजून परमार्थाचा उदय झाला नाही, भक्ती उद्भवली नाही, आमच्यामध्ये अजून सत्यता आली नाही, परंतु त्याच्या नावावर हे चालते सगळं. जसं लेबल लावलेलं असते एक आणि माल असतो दुसरा. आता तसा प्रकार आजच्या काळातला तो आहे. परंतु लौकिकामध्ये काही जरी साध्य केलं असेल तर अलौकिक आपल्याला साध्य होणार नाही. या रीतीनं जर भजन केलं तर, आणि परमात्मा कृपा करणार नाही, उद्धार होणार नाही. बघा, याच्यामध्ये तुम्हाला विजय मिळू शकते, कल्याण मिळत नाही. दादागिरीनं, बनवा बनवीनं आपण पैसा मिळू शकता, यश मिळू शकता, विजय मिळू शकता, कीर्ती मिळू शकता, पण कल्याण मात्र मिळत नाही. आणि गरज कशाची आहे? कल्याणाची, आणि तेच मिळत नाही, मग काय करणार? तर असं आजच्या या काळामध्ये आपणाला परमार्थ करीत असताना खूप सावधानीनं करावं लागतं. आणि संतांनी इशारा बी केलेला आहे, सावध होऊन भजनी लागा. आपलं भजन येड्यासारखं आहे. बस भजन म्हणजे भजन, महाराज म्हणजे महाराज, साधू म्हणजे साधू, संत म्हणजे संत, देव म्हणजे देव. त्याचं काही परीक्षण नाही, त्याचं चिंतन नाही, त्याच्यावर अभ्यास नाही, त्याचं काही आम्हाला देणं घेणं नाही. आमच्याकडेही पैसे खूप झालेले असतात. पैसा बी एक नंबरचा असेल तर गुणानं बसल.
ते पैसा वळवळ केल्याशिवाय राहत नाही. आणि यालाही वाटते, पाप करणाऱ्याला पाप माहिती आहे, नाही असं नाही. तुकाराम महाराजांनी सांगितले की मन जाणे पापा आणि माय जाणे बापा. आपला बाप कोण आहे हे फक्त आणि फक्त एका आईशिवाय कोणालाही माहीत नाही. आणि आपण पाप किती करतो ते पाप आपल्या मनाशिवाय जगात कोणालाही माहीत नाही. मग तो पापी माणूस पापामध्ये मुक्त होण्यासाठी त्याची इच्छा असते की आपण पापातून मुक्त. आता संताच्या मागं तर ताप लागलेला आहे, जेवढा ताप दिला तेवढा पाप मुक्त होते. पण आपल्याला कोण ताप देणार आहे? आणि असं वाटते की कोण्यातरी महाराजापाशी जाऊन आपण पावती फाडली आणि आपण जर मोठी पावती फाडली तर मोठ्या पापातून आपण मुक्त होऊ, अशी त्याची एक संकल्पना, एक त्याचा एक अभिप्राय असतो त्याचा. परंतु महाराज लोकांनीही ते लक्षात घेतलं नाही. जास्त पैसे देणारे लोक का देतात हे ह्यालाही कळत नाही, हे स्वार्थी राहते. मग अशा 10-5 लोकांनी, शेकडो लोकांनी, हजार लोकांनी जर पापाचे पैसे जमा केले असेल तर पापाचं केंद्र कोण झालं? <laughs> आता असं म्हणल्यावर मला बाहेर निघू देतील लोक. इथं कोणी नाही, सगळे तुम्ही माझे आहो म्हणून सांगायला. सांगायचं जमना आता खरं खरं सांगलं की मार खालाच. सच को सच और झूठ को झूठ बोलने का दम रखता हूँ. सच को सच, झूठ को झूठ बोलने का दम रखता हूँ, तभी तो दुश्मन ज्यादा और दोस्त कम रखता हूँ. ये बात. ह्याच्यासाठी बी दम पाहिजे सांगायला. सगळ्याची हिंमत कुठं होती या. म्हणून आपणाला जे परमार्थ करायचं आहे ते प्रमाण जरी कमी असेल परमार्थाचं तरी प्रामाणिक असणं गरजेचं आहे. शब्द ध्यान ठेवा. प्रमाण भजनाचं कमी असेल, साधनेचं प्रमाण ते पण प्रामाणिकता कमी. प्रामाणिकता म्हणजे त्याच्यातली सत्यता, त्याच्यातली नैतिकता हे कमी राहता येत नाही, जमत नाही. प्रमाण कमी असलं तर चालतं. आमचं काय झालं की प्रमाण वाढलं आणि प्रामाणिकता कमी झाली. त्याच्यामुळे भजन हे वांज भजन आहे, काही उपयोग नाही त्याचा, निष्पन्न काही होत नाही. असा हा सत्संग, अशी एक कार्यक्रमाची या ठिकाणी योजना झाली. 4 महिन्याची सत्संग पूर्ण झाला, कार्यसिद्धीला गेलं आणि जास्तीत जास्त जेवढं जमल तेवढं आता देवासाठी करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि मलाही आता हळूहळू सांगायची गरज पडत चाललेली आहे. आता इतक्या वर्षाचा जो काळ आहे, घरोघर जाणे, गावोगावात जाणे, झोपडी झोपडीला जाणे, जिल्हा, तालुका, खेडा, जंगल सगळं फिरणं झालं. आतापर्यंत देवासाठी काहीच केलं नाही आम्ही, उगा लोकांसाठीच करीत राहिलो. आता इच्छा व्हायली की आपण आता देवासाठी आला होता आणि देवासाठी काहीतरी करावं. म्हणून भाविकांनी आतापर्यंत जशी आशा अपेक्षा होती तशी आता माझी अपेक्षा कोणी करू नये, असं थोडंसं सांगण्याचा प्रयत्न करावा, जेवढं होईल तेवढं. काही लोकांचं म्हणणं आहे, काही महाराजा विरोधी लोकांनी काही असा प्रचार केला होता, महाराजापासून माणसं दूर चाललेत. आता सांगा मला, मला असं वाटलंच नाही की हे एवढं येतील लोक आज. तुम्हाला कोणाला वाटलं का? आता त्या विरोध्याला इथलं चित्र बघायला मिळत नाही, माणसं दूर चाललेत का जवळ आलेत हे त्याला पत्ता नाही. पण उगाचच जे आपल्याजवळ येत नाहीत त्याला जाऊन भ्रमित करायचं की माणसं दूर चालले. आणि त्या विरोधी माणसाला माझं सांगणं आहे की बापू, जर दूर जात असतील तर माझ्यावर गुरुची भगवंताची कृपा आहे. कारण की आता तुका म्हणे असो तुझे तुझ मस्तकी, आता ये लौकिकी मज नाही वर्तने. जसं जर होतच असेल तर मी देवाची गुरुची कृपा समजून घ्यायला हरकत नाही. आता लोकांपासून दूर होणंच गरजेचं आहे.
हळूहळू. म्हणून जेवढं जमल तेवढं परमार्थामध्ये सतत वासावं. ऐकाजी तुम्ही भक्त भागवत, कराल ते हित सत्य करा. जास्त करा म्हणाय नाही, काय करा? सत्य करा. तर आपण सत्य करण्याचा प्रयत्न करूया. जास्त वेळ न घेता आज सकाळी खूप बोलण्यात आलं आणि शारीरिक मर्यादा ध्यानात ठेवून आपणाला थोडंसं आटोपतं घेणं आणि ठीक राहील, योग्य राहील, याच्यासाठी जास्त वेळ न घेता पुन्हा एक बार एकादशीच्या आपणाला सर्वांना शुभकामना आहे. सर्वांनी मानसिक रूपानं पांडुरंगाचं दर्शन आपणाला घ्यायचं आहे. चंद्रभागेचं स्नान, पुंडलिकरायाचं दर्शन आणि तिथून गेल्यानंतर महाद्वारामध्ये चोखोबा महाराजांचं समाधीस्थान. चोखोबा या संतांना महाद्वारामध्ये जागा दिलेली आहे. चोखोबाचं जागा तिथं का दिली? पांडुरंगाचं दर्शन घ्यायला जाणाऱ्या लोकांनी चोखोबाचं दर्शन घेतल्याशिवाय पुढे जाऊ नये, कारण चोख शब्दाचा अर्थ शुद्ध. जयाचे मानसे चोखटे. परमात्मा सांगतो चोख म्हणजे शुद्ध, अंतकरण शुद्धी, भाव शुद्धी, सर्वाघटी राम भाव शुद्ध. तर संत चोखोबाचं दर्शन घेतल्यावर आपण चोख बनतो. चोख म्हणजे शुद्ध, आणि शुद्ध झाल्यावर मग नामदेव पायरी त्याच्या पुढे. नामदेव पायरीचा अर्थ असा आहे, नामदेवाचा नावाचा अर्थ असा आहे, गुरुवर्य महाराजांच्या आदेशानुसार त्यांचे जे श्रवण करत होतो ना आम्ही, तेच सांगतो आम्ही, दुसरं काय सांगणार. त्यांच्यापासून मिळालेला प्रसादच वाटत राहिलो आजपर्यंत. नाम आणि नंतर देव. आधी नामा, त्याच्या पुढे गेल्यानंतर मग देव. म्हणूनच नाम आणि देव, चोख नाम देव, अशी हे एक तिथली शृंखला आहे. तर नामाशिवाय देवाची प्राप्ती नाही, म्हणून नाम देव. समझ में आ रही ना बात? थोडी तो समझ रही होंगे. असं हे पंढरपूरची महिमा आहे.
म्हणून पंढरपूरला जाऊन यायचं आहे ते चोख होण्यासाठी, शुद्ध होण्यासाठी, नामस्मरण करण्यासाठी, देवदर्शन घेण्यासाठी, असं आपणाला एका पायरी पायरीनं देवाकडे जाणं गरजेचं आहे, असं संतांनी मार्गदर्शन केलेलं आहे. त्याच नियमाने आपण मानसिक रूपाने का होईना चंद्रभागेचं स्नान करा आणि अशी कल्पना करा की मी आता चंद्रभागेमध्ये आहे, स्नान करीत आहे. पाणी थंड लागाले का? हां, कल्पना करा ना, त्याला काय पैसे लागालेत का? पाण्यावर असे तरंग दिसाले, पाण्यातली वाळू दिसाली, पाणी शुद्ध आहे, छोटे छोटे शिंपले दिसालेत पाण्यामध्ये. बाहेर निघाला आपण, स्वच्छ अंग पुसून काढलं, शुद्ध कपडे धारण केले, पुंडलिक रायाचं दर्शन घेतलं, चोखोबा रायाचं दर्शन घेतलं, महाद्वारामध्ये गेला, नामदेव पायरीचं दर्शन घेतलं, गाभाऱ्यामध्ये प्रवेश केला, विटेवर पांडुरंग उभा आहे. सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, करकटेवरी ठेवून या, कमरेवर हात ठेवलेला आहे, तुळशीची माळ गळ्यामध्ये आहे, कमरेला पितांबर कसून नेसलेला आहे, दोन्ही पाय समान विटेवर ठेवलेले आहेत, सावळ्या रंगाचा आहे, सुंदर आहे. अधरम मधुरम वदनम मधुरम, हसितम मधुरम नयनम मधुरम, गमनम मधुरम हृदयम मधुरम, मधुराधिपते रखिलम मधुरम. इतका सुंदर परमात्मा आहे आणि त्याच्या पायावर आपलं मस्तक टेकवलेलं आहे. हळूच तिथून पाहत पाहत आपण मागे गेलो, बाहेर निघालो, माता रुक्मिणीचं दर्शन घेतलं, बाहेर निघालोत आपण. एक असं दर्शन आपण मानसिक रूपानं तिथं केलेलं आहे. तर असं हे एकादशीचं दर्शन तुम्हा सर्वांना सोबत घेऊन गेलो. मी गेलो होतो ना, कारण की आपणाला एकमेकाला घेऊनच तर तिथं जावं लागते. दाते हो दान करा, जाते पंढरपुरा, न्यामज तेथवरी दिनाचा सोयरा, अखमाचा सोयरा, इत्यादी इत्यादी. तर पांडुरंग परमात्मा आपलं सर्वांचं कल्याण करो, सर्वांना समृद्धी सद्बुद्धी देवो आणि आपल्या भक्तीमध्ये प्रामाणिकता, सत्यता, नैतिकता वाढो अशी भगवतचरणी प्रार्थना करतो. असंच आपण संत मंडळींनी, भक्त मंडळींनी ज्या ज्या वेळेस पुकारलं त्या त्यावेळेस संघटित होऊन काही सत्संग श्रवण करण्याचा आपण प्रयत्न करूया.
खूप खूप धन्यवाद. तर आजच्या या कार्यक्रमामध्ये पुन्हा एक बार आपलं सर्वांचं स्वागत आणि झालेली सेवा पांडुरंगाच्या चरणी, ज्यांच्या आश्रयाला आपण आहोत, भगवान श्रीरामाच्या चरणी समर्पित करून, समस्त भाविकांच्या चरणी समर्पित करून सेवेला पूर्णविराम. आता.